सुंदर, सुबक, मऊसूत आणि अगदी रवाळ दाणेदार स्ट्रक्चर असलेलं बेसनचे मोदक कसे तयार करायचे आणि त्याचबरोबर ते खाताना टाळ्याला न चिकटता जिभेवर ठेवताच कसे विरघळतील ही पद्धत आज आपण पाहणार आहोत.
नमस्कार, मी रोहिणी, Rohini Mandlik recipe चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते.
बेसनचे मोदक करण्यासाठी मी रेग्युलरच बेसन वापरत आहे. मेजरमेंट कपने आपण 2 कप बेसन घेणार आहोत. प्रथम आपण ते चाळून घेऊया, म्हणजे जो काही जर कचरा थोडाफार असेल किंवा मोठी डाळ असेल तर ती बाजूला होऊ शकेल. हे पहा, 2 कप बेसनसाठी आपण अर्धा कप तूप घेतलेलं आहे. तूप नेहमी वितळवून घ्यायचं म्हणजे परफेक्ट माप होतं. हे पहा, आपण अर्धा कप शुद्ध तूप घेतलं आहे. बेसन भाजण्यासाठी गोल बुडाची जाडसर कढई घ्यायची. गॅस ऑन करून त्यावर कढई ठेवली आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवावी. कढईमध्ये तूप घालूया आणि लगेचच बेसन भाजायला सुरुवात करूया. तूप गरमच आहे, कारण आपण जेव्हा माप घेतलं ना तेव्हा तूप वितळवून घेताना तूप गरमच होतं. कोमट तूप आहे. आता आपण त्यामध्ये हे पीठ घालून छानपैकी आता हलवायचं आहे. मंद आचेवर गॅसची आच मंद करूनच सतत हलवत हे पीठ भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे असं कोरडं कोरडं दिसेल, पण नंतर हळूहळू ते ओलसर होईल. 3 ते 4 मिनिटांनी असे मिश्रण दिसते. गुठळ्या झालेल्या दिसत आहेत. या गुठळ्या उलटण्यानं मोडून घ्यायच्या आहेत आणि आपण हे सतत असं भाजून घेणार आहोत. गॅसची आच कुठेही मोठी करायची नाही आहे. सतत हलवत गुठळ्या मोडून मोडून भाजून घ्यायचं आहे. साधारण 8 ते 10 मिनिटांनंतर हे मिश्रण असे दिसते व तूप सुटायला लागते, पण अजूनही आपले मिश्रण भाजून झालेले नाही आहे. बेसनचे मोदक चांगले होण्यासाठी बेसन चांगलं भाजणं महत्त्वाचं आहे, तरच खमंग आपले बेसनचे लाडू मोदक होतील. हे पहा, बेसनचा थोडा थोडा रंगही बदललेला आहे आणि तूपही असं दिसत आहे हलवताना. हे व्हिडिओत दिसत आहे तसे दिसते. अशा प्रकारे साधारण 8 ते 10 मिनिटांनंतर तुम्हाला हे बेसन दिसेल, पण अजूनही आपल्याला हे थोडं भाजून घ्यायचं आहे. थोडासा आपला रंगही बदललेला आहे आणि मिश्रण सैलसरही वाटत आहे. बेसन भाजलं की नाही, कसं भाजलं हे आपल्याला कसं ओळखता येईल? बेसनचा रंग बदलला जातो आणि मस्त सुवास दरवळतो.
आणि मिश्रण सैलसर वाटतं, वरून तूप जास्त सुटलं जातं. हे मी तुम्हाला पुढे दाखवेनच. आपलं बेसन आता छान भाजलं जात आहे. 14 मिनटं झाली आहेत. बरोबर 15 मिनटं मला हे बेसन भाजण्यासाठी लागलं आहे. हे पहा, मिश्रणही आपलं सैलसर झालं आहे. बेसनही तूप सोडलेलंच आहे, पाहू शकता. जेव्हा उलटण्याने जेव्हा तुम्ही असे पसरवाल तेव्हा वलय आल्यासारखे दिसत आहे आणि मिश्रणही खूप सैलसर झालेलं आहे. अशा प्रकारे झालं आणि खमंग वास दरवळला की समजायचं की आपलं बेसन भाजलं. या स्टेजला 1 टेबलस्पून आपण दूध घालत आहोत. हे दूध घातल्यामुळं आपलं बेसनचं स्ट्रक्चर जे आहे ते रवाळ होतं आणि बेसन छान फुलून येतं. रवाळ दाणेदार बेसनचं स्ट्रक्चर येण्यासाठी आपण 1 टेबलस्पून दूध घातलं आहे. दूध घातल्यानंतरसुद्धा सतत हलवत हलवत परतत राहायचं आहे. आता आपण दूध घातल्यानंतर हे मिश्रण पहा पुन्हा कोरडं झालेलंच आहे. आणि आता ते आपण पूर्वी कसं आपलं तूप वर आलं होतं, तूप वर आलं होतं, तरंगत होतं, वलय आल्यासारखं दिसत होतं, तसं येईपर्यंत आता आपल्याला पुन्हा परतवत राहायचं आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, बेसननं आपल्या तूप सोडल्यानंतरच आपण दुधाचं 1 टेबलस्पून दूध घातलं आहे. जर तसं तुमचं बेसन भाजलं गेलं नाही तर, कारण काय होतं माहिती आहे का, बेसन जर समजा दळलं, तुम्ही कसं दळता त्यावर ते तुपाचं प्रमाणही अवलंबून असतं, किती घालायचं वगैरे. जर समजा तूप वर आलं नाही तर एखाद दुसरा चमचा आणखीन तूप घाला आणि बेसन भाजा. बेसननं छान तूप सोडल्यानंतरच दूध टाका, कारण जेव्हा बेसन तूप सोडतं तेव्हाच ते बेसन नीट भाजलं जातं आणि बेसन नीट भाजलं तरच बेसनचे मोदक खमंग होतात, नाहीतर मग कच्चेपणा जाणवतो. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, जर बेसननं तूप नाही सोडलं तर एखाद दुसरा चमचा एक्स्ट्रा तूप घाला आणि बेसन भाजून घ्या. जर तुम्ही जास्त प्रमाणात मोदक करणार असाल किंवा लाडू करणार असाल तर मात्र हरभरा डाळ भाजून घ्यायची प्रथम आणि नंतर दळून आणायची, म्हणजे इतका वेळ तुम्हाला बेसन भाजण्यासाठी लागणार नाही. हे थोड्या प्रमाणात करायचं होतं त्यामुळंच मी रेग्युलर बेसन घेऊन भाजत आहे.
त्यामुळं थोडंच प्रमाण असल्यामुळं हातही दुखत नाही आहेत. जर जास्त प्रमाण असेल तर हातही दुखतो आणि कंटाळाही येतो. बेसनमध्ये दूध घालण्यापूर्वी जसं मिश्रण आपलं होतं तसंच आता झालं आहे. मिश्रण सैलसर झालेलं आहे. त्यानंतर खमंग सुवासही सुटलेला आहे. आपल्या बेसनने तूपही छान वर सोडलेलं आहे. वलय आल्यासारखं दिसत आहे. बरोबर मला 10 मिनटं लागली आहेत दूध टाकल्यानंतर. म्हणजे स्टार्टिंगला आपण 15 मिनटं भाजलं बेसन, त्यानंतर दूध घातलं आणि त्यानंतर पुन्हा 10 मिनटं मला भाजायला लागले. असे टोटल मला 25 मिनटं लागले. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे ते दुसऱ्या भांड्यात किंवा परातीत प्लेटमध्ये काढायचं आहे. तसंच जर तुम्ही कढईमध्ये ठेवले तर मिश्रण करपू शकतं, कलर बदलू शकतो. आपलं मोदकचं मिश्रण पूर्णतः थंड झालं आहे. लाडूसाठी सुद्धा हेच मिश्रण आपण वापरू शकतो. आता बाप्पाच्या प्रसादासाठी म्हणून आपण मोदक करणार आहोत. आता हे पहा, अशा प्रकारे पीठ झालं की समजायचं आपलं अगदी परफेक्ट पीठ झालेलं आहे छानपैकी. आता तुम्हाला जरी हे पातळ वाटत असेल तरीसुद्धा साखर घातल्यानंतर अगदी व्यवस्थित होतं. आता आपण यामध्ये 1 कप पिठी साखर मिक्स करणार आहोत. आपण 2 कप बेसन घेतलं होतं, त्यासाठी आपण 1 कप पिठी साखर हे प्रमाण घेत आहोत. हे परफेक्ट प्रमाण आहे. सर्व साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, तेही तुम्ही चेक करू शकता. आता पिठी साखर छानपैकी पिठामध्ये मिक्स करून घेऊया. सुरुवातीला हे मिश्रण खूप पातळ वाटत होतं. आता पिठी साखर घातल्यानंतर पहा कसं मस्त मोदक वळण्याजोगं होत आहे. आपण पीठ कसं मळतो तशा पद्धतीनंच हे मळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी मऊसूत मोदक तयार होतात. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे मोदक तयार होतात. अगदी पीठ मळतो त्या पद्धतीनं आपण हे मळून घेणार आहोत. सगळं छान एकजीव करून घेणार आहोत. या मिश्रणात मी वेलची पावडर घातलेली नाही आहे, कारण या लाडूला किंवा मोदकाला, लाडू आणि मोदकचं हे मिश्रण एकच आहे. याला एक बेसनला या स्वतःचाच एक इतका खमंगपणा असतो की वेलची पावडर घालण्याची गरजही नाही आहे. तुम्हाला घालायची असेल तर घालू शकता. आता हे मिश्रण बिघडलं तर काय करायचं? बिघडलं तर म्हणजे समजा बेसनच्या मिश्रणामध्ये तूप जास्त झालं तर थोडंसं बेसन कोरडंच भाजून घ्यायचं आणि या मिश्रणात मिक्स करायचं. आणि जर मिश्रण कोरडं झालं तर थोडंसं तूप गरम करून यामध्ये घालायचं, म्हणजे मोदक व्यवस्थित तयार होतील.
आता मी व्हिडिओ दाखवत आहे याप्रमाणे आपण हे मिश्रण छान मळून घेत आहोत. अशा प्रकारे घेतल्यानंतर अगदी आपले मोदक तोंडात टाकताच विरघळणारे तयार होतील. असा मोदकचा साचा आणला ना तर एकाच वेळी 5 मोदक तयार होतात आणि पटपट मोदक तयार होतात. मार्केटमध्ये हे सहज उपलब्ध असतं. माझ्या मुलाने सर्व मोदक केले आहेत, कारण माझ्या मिस्टरांचे फ्रेंड आले होते, त्यांना चहा करून देईपर्यंत माझ्या मुलाने सर्व मोदक केले. आता लास्टचं मी तुम्हाला करून दाखवत आहे. अशा प्रकारे सर्व आपण पीठ मोदकच्या आपण साच्यामध्ये घातलं आहे आणि छान प्रेस करून आपण हे मोदक करत आहोत. पाहू शकता किती पटपट हे मोदक होतात, अगदी स्पीडनं होतात, छान आकार येतो आणि अगदी टेस्टीही तसेच झालेले आहेत. रवाळ, दाणेदार, तोंडात टाकताच विरघळणारे असे आपले मोदक तयार झाले आहेत. नक्की बिनधास्त या पद्धतीनं करा, छानच होणार. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनेलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी रेसिपी अपलोड केल्या केल्या त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळेल आणि तुम्ही कोणतीही रेसिपी मिस नाही करू शकणार. आणि मित्रमैत्रिणींनाही रेसिपी शेअर करा. तेव्हा बाप्पाच्या प्रसादासाठी हे बेसनचे मोदक नक्की करा. तसेच मी पूर्वी अपलोड केलेले चॉकलेटचे मोदकही करा. आणि असेच आपण पुन्हा भेटू एका छानशा उपयुक्त आणि प्रमाणबद्ध रेसिपीसह. धन्यवाद.